मागच्या महिन्यातच आपण गोकुळाष्टमी साजरी केली. जिथे कृष्णाचं नाव आलं तिथे राधा नसेल असं होऊ शकेल का? इंडियन टेलिव्हिजनच्या इतिहासात श्रीकृष्णावर कितीतरी TV serials, गाणी, सिनेमे आणि ॲनिमेशन्स बनलेत, पण फक्त राधा आणि कृष्ण या कॉन्सेप्टवर बनलेली स्टार भारतवरील RadhaKrishna ही पहिली TV serial आहे. स्वस्तिक प्रॉडक्शननी प्रस्तुत केलेली, सिद्धार्थ कुमार तिवारीचं प्रॉडक्शन आणि राहुल कुमार तिवारीने डिरेक्ट केलेल्या या TV सिरियलने सलग 5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आणि इंडियन टेलिव्हिजनच्या इतिहासात सर्वात जास्त चालणाऱ्या पौराणिक मालिकांमध्ये या सिरियलचं नाव समाविष्ट आहे. ही सिरियल इतकी फेमस होण्यामागे सर्वात मोठा रोल यात वापरलेल्या सुंदर फ्रेम्स आणि व्हिज्युअल्सचा आहे. 30 सेकंद ते 1 मिनिटाच्या टीझरमध्ये या संपूर्ण सिरियलची कॉन्सेप्ट क्रिएटिव्हली व्हिज्युअलाइज केली आहे. या TV सिरियलची पूर्ण कथा ही ट्विन फ्लेम्स या कॉन्सेप्टवर आधारित आहे. स्पिरिच्युअल वर्ल्डमध्ये कोणत्या तरी महत्त्वाच्या कामाला पूर्ण करण्यासाठी किंवा आपल्या कर्मांना बॅलन्स करण्यासाठी जेव्हा एक आत्मा स्वतःला दोन भागात डिवाईड करतो तेव्हा त्याला ट्विन फ्लेम्स म्हणतात. भगवान शिव आणि माता पार्वती हे ट्विन फ्लेम्सचं चांगलं उदाहरण आहे. या TV सिरियलमध्ये राधा आणि कृष्ण हे ट्विन फ्लेम्स आहेत. जगाला प्रेमाचा खरा अर्थ शिकवण्यासाठी त्यांनी पृथ्वीवर जन्म घेतला आहे आणि ते करत असताना त्यांच्यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि संकट आणि त्यावर ते कसं मात करतात हे या TV सिरियलमध्ये दाखवलं गेलं आहे. सिरियलच्या फर्स्ट टीझरमध्ये राधा नदीकिनारी बसून स्वतःचं प्रतिबिंब पाण्यात बघते आहे. पाण्यात राधाला स्वतःऐवजी कृष्ण दिसतो आहे. सिरियलच्या दुसऱ्या ट्रेलरमध्ये राधाला लावलेला रंग हा कृष्णाच्या गालावर उमटतो आहे आणि कृष्णाला लावलेला रंग हा राधाच्या गालावर उमटतो आहे. या दोन्ही फ्रेम्सवरून राधा आणि कृष्ण हे एकच असल्याचं डिरेक्टर स्पष्ट करतो. या सिरियलमध्ये दाखवलेल्या काही घटनांवर प्रेक्षकांचा आक्षेप असला तरी व्हिज्युअली ही TV serial प्रेक्षकांचं मन मोहून घेते.
तुम अब तक सज नहीं हो? क्योंकि आज रुक्मिणी का श्रृंगार मैं स्वयं अपने हाथों से करूंगी.
तर तुमचं या TV सिरियलबद्दल काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
कौन है ये जो प्रतिदिन भोर में बांसुरी बजाकर मेरे मन में हलचल मचा देता है?